आपण सगळेच दरवर्षी मोठ्या उत्साहात पंढरपूरच्या वारीची वाट पाहत असतो. श्री संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ महाराज आणि गजानन महाराज आणि इतर अनेक संतांच्या पालख्या विठुनामाचा गजर करत पंढरपूरकडे जातात. हा सोहळा डोळ्याचे पारणे फेडणारा असतो. पण तुमच्या मनात कधी हा प्रश्न आलाय का की सगळ्या पालख्या थेट विठ्ठल मंदिरात जातात, पण वारकरी संप्रदायातील एक महत्त्वाचे संत, संत सावतामाळी यांच्याकडे विठ्ठलाची पालखी स्वतः का जाते? यामागे एक सुंदर आणि प्रेरणादायी कथा आहे. संत सावतामाळी हे पंढरपूरजवळच्या अरण गावात राहायचे. ते एक निष्ठावान विठ्ठल भक्त होते आणि आपल्या शेतीत माळकरी कामातच विठ्ठलाला पाहत असत. त्यांच्यासाठी त्यांचा मळा हीच पंढरी होती आणि त्यांची कुदळ आणि फावडे हेच विठ्ठल होते. त्यांच्या भक्तीची ओढ इतकी तीव्र होती की त्यांना पंढरपूरला जाण्याचीही गरज वाटली नाही. याच त्यांच्या निस्सीम भक्तीमुळे प्रत्यक्ष विठ्ठलालाच सावतामाळींच्या भेटीला यावं लागलं. जेव्हा सर्व संतांच्या पालख्या पंढरपूरला पोहोचतात, तेव्हा परंपरेनुसार विठ्ठलाची पालखी संत सावतामाळी यांच्या मळ्यात येते, त्यांना वंदन करते आणि त्यानंतरच मुख्य मंदिरात जाते. ही एक प्रकारे विठ्ठलाने आपल्या प्रिय भक्ताला दिलेली मानवंदना आहे, त्यांचा भक्तीचा गौरव आहे.